shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. पितृदेवताय नमः. आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पितृपक्ष सुरू होत आहे. आपले पितर ज्या तिथीला गेले असतील पितृपक्षातील त्या तिथीला आपण त्यांचं श्राद्धकर्म करतो. श्राद्ध दिनी अन्नदानाला महत्त्व आहे. श्राद्धाचा हा जो पवित्र स्वयंपाक आहे याचे काही विशिष्ट नियम पाळावे लागतात, ज्यामुळं पितृभोजन व्यवस्थित होते, म्हणजेच पितरांना अन्न ग्रहण करणं सोपं जातं. पितृजेवणाविषयी हे नियम कोणते, पितरांचं ताट जे असतं ते कसं वाढावं, पितरांना नैवेद्य कसा दाखवायचा, ताटामध्ये कोणते पदार्थ असावेत कोणते नसावेत, अशी सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. शंका असतील अवश्य विचारा. प्रथम बघूया पितरांच्या ताटामध्ये कोणते पदार्थ असावेत. यामध्ये प्रामुख्यानं तांदळाची खीर किंवा गव्हाची खीर, मुगाचे वडे किंवा उडीद वडे, त्यानंतर कढी, आळूच्या वड्या अवश्य असाव्यात. भाज्यांमध्ये आळू, बटाटा, भेंडी, चक्की, डांगर, चटण्या सर्व प्रकारच्या, त्यामध्ये प्रामुख्यानं तीळ आणि जवसाची जी चटणी असते तिचा समावेश करायचा. कोशिंबीर असावी, पंचामृत असावं. पितरांना आवडणारं मध, खीर आणि शुद्ध तूप ताटामध्ये अवश्य समावेश करावा. पितरांना भाजलेले तळलेले पदार्थ आवडतात, उकडलेले, खारट, आंबट असे पदार्थ आवडत नाहीत. आता आपण बघूया पितरांचं जे ताट असतं ते कसं वाढायचं. आपण पूजेच्या वेळेला किंवा देवाला नैवेद्य दाखवताना ज्या पद्धतीनं नैवेद्य दाखवतो, ज्या पद्धतीनं ताट वाढतो, त्याच्या अगदी उलट पितरांना ताट वाढायचं. हे का करायचं, तर असं केल्यानं त्या अन्नातील तमोगुण, रजोगुण वाढतात, ज्यामुळं पितरांना ते अन्न ग्रहण करणं सोपं जातं. पितरांच्या ताटामध्ये मीठ, लिंबू सर्वात शेवटी वाढायचं, कारण खारट आंबट पदार्थ पितरांना आवडत नाही. एका बाजूला ताटाच्या एका बाजूला सर्व भाज्या वाढायच्या, दुसऱ्या बाजूला चटण्या वाढाव्यात, मध्यभागी भात वाढायचा असतो. सर्वप्रथम जिथं भात वाढणार असाल त्या ठिकाणी तुपाची धार सोडायची. त्यावर भात वाढताना आपण जसं वाटीचे मोत करून वाढतो तसं न करता चमच्यानं भात वाढायचा किंवा पळीनं वाढावा. त्यावर वरण वाढायचं, शेजारी खीर, कढी वाढायची. थोडक्यात थोडंसं ओबडधोबड पद्धतीनं ताट वाढायचं. आता नैवेद्य कसा दाखवायचा? ज्या वेळेला आपण पूजा झाली, देवाला नैवेद्य दाखवताना आपण पाण्याचा जमिनीवरती चौकोन करतो, ज्याला आपण मंडल असं म्हणतो. पितरांना नैवेद्य दाखवताना पाण्याचा गोल करायचा. आपल्या हाताच्या बोटानं पाण्याचं गोल मंडल तयार करायचं, त्यावर नैवेद्याचं ताट ठेवावं. ताटाभोवती पाणी फिरवताना उजवीकडून डावीकडे उलट्या दिशेनं पाणी फिरवायचं, ज्यामुळं पित्र लवकर नैवेद्य ग्रहण करतात. अशा पद्धतीनं आपण जेवणाचं ताट वाढायचं, पितरांचं ताट वाढायचं, नैवेद्य दाखवायचा. या दिवशी शक्य होईल तेवढं अन्नदान करा, ब्राह्मण भोजन शक्य झालं अवश्य करा, तर्पण विधी करावा. कावळा, गाय, कुत्रा, मुंग्या तसंच याचक, भिकारी यांना घास द्यावा, तृप्त करावं, अन्नदान करावं. श्राद्धाचा स्वयंपाक कोणी करावा? श्राद्धाचा स्वयंपाक श्राद्धकर्त्यानं किंवा त्याच्या पत्नीनं करावा किंवा भावकीतील कुठलीही सौभाग्यवती स्त्री तिनं केला तरी चालेल. तेही कोणी नसेल तर बाहेरची कोणी स्त्री असेल तिने केला तरी चालेल.
शुचिर्भूत राहून श्राद्धाचा स्वयंपाक करावा. तर श्राद्धाचा स्वयंपाक किंवा पितरांचे ताट वाढताना अशा पद्धतीनं साधे सोपे नियम आपण अवश्य पाळावेत. माहिती आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ.